ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मराठा आरक्षणाची जुनी मागणी पुन्हा चर्चेत आणून आंदोलनकर्ते मनोज जरांगे आणि त्यांचे समर्थक मुंबईच्या दिशेने निघाले असताना त्यांच्या समर्थनार्थ आणि विरोधात वक्तव्ये केली जात आहेत. भाजपच्या नेत्या आणि अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी मनोज जरांगे यांनी गणेशोत्सवाच्या काळात आंदोलन करायला नको, अशी प्रतिक्रिया दिली आहे. नवनीत राणा म्हणाल्या, न्यायालयावर सर्वांचा विश्वास आहे. न्यायालयाच्या आदेशाचे सर्वांनी पालन केले पाहिजे. गणेशोत्सव हा हिंदूंचा मोठा सण आहे. महाराष्ट्रात खूप उत्साहाचे वातावरण आहे. गणेशोत्सव महाराष्ट्रात अत्यंत भक्तिभावाने साजरा केला जात आहे. मुंबईत संपूर्ण देशातील लोक लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी येतात. या ठिकाणी खूप गर्दी, उत्साह असतो. त्यामुळे हे 11 दिवस मनोज जरांगे यांनी आंदोलन करू नये. गणेशोत्सवाचा कालावधी सोडून ते परत आपली मागणी रस्त्यावर आणू शकतात. नवनीत राणा म्हणाल्या, मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी हिंदूंच्या या सणात विघ्न आणू नये. 11 दिवसांनंतर पुन्हा मागणी करता येऊ शकते. कोण हिंदुत्ववादी आहे हे कोणी ठरवू शकत नाही. हिंदूंचे सण निर्विघ्नपणे साजरे करता यावेत अशीच आपली भूमिका आहे.